तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील कुंभेफळ येथील पत्नीची हत्या करणाऱ्या आरोपीला जालना जिल्हा व सत्र न्यायाधीश एस आर तांबोळी यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. संगदीप उर्फ संदीप भीमराव कदम असं आरोपीचं नाव असून त्याने पत्नी रमा कदम हिचा त्याने खून केला होता. दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास रमा हिचा पती संदीप कदम यांनी कुंभेफळ येथे तिच्या माहेरी येऊन गळा चिरून रमाची हत्या केली होती. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी या प्रकरणात आरोपींना अटक करून दोषारोप पत्र न्यायालयात सादर केले होते. या प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायाधीश एस आर तांबोळी यांनी दोन्ही पक्षाचा युक्तिवाद आणि तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी वडते, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्यामल गरड, फर्यादी, प्रत्यक्ष साक्षीदार आणि पंच यांच्या साक्षी घेतल्यानंतर आज महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. या प्रकरणातील आरोपी संदीप कदम याला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तसंच पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट बाबासाहेब इंगळे यांनी काम पाहिले व कोर्ट पैरवी जिल्हा सहकारी वकील कार्यालयातील कर्मचारी यांनी त्यांना या कामात मदत केली. त्याबाबत ॲडव्होकेट बाबासाहेब इंगळे यांनी याची माहिती सांगितली. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
न्यायालयानं आज एका प्र प्रकरणात महत्त्वपूर्ण शिक्षा सुनावली आहे. काय प्रकरण होतं आणि काय शिक्षा सुनावली आहे?
आज रोजी जिल्हा व सत्र न्यायालय जालना येथे एक महत्त्वपूर्ण खटल्यामध्ये निकाल आलेला आहे. यामध्ये एका आरोपीने त्याच्या पत्नीचा गळा कापून खून केल्याप्रकरणी आरोपीस दुसरे जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय श्री एस आर तांबोळी साहेब यांनी आरोपीस जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. तसेच पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई सुद्धा देण्याचा आदेशित केला आहे. या घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की दिनांक दहा अकरा दोन हजार बावीस रोजी सदरची घटना घडलेली आहे. घटनेच्या दीड महिना अगोदर यातील मयत रमा ही तिच्या पतीने तिला मारहाण केल्यामुळे तिच्या माहेरी आई वडिलांकडे राहण्यास आली होती. घटनेच्या दिवशी आरोपी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान यातील मयत महिलेच्या माहेरी आला आणि घरामध्ये तू नांदण्यास का येत नाही या कारणावरून त्या महिलेचा गळा कापून आरोपीने तिचा खून केलेला आहे. सदर प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन तालुका जालना येथे कलम तीनशे दोन चारशे अठ्ठ्याण्णव अ नुसार गुन्हा दाखल झाला होता. तपासी अंमलदार यांनी तपास करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. सदर प्रकरणामध्ये प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, फिर्यादी, वैद्यकीय अधिकारी, पंचसाक्षीदार आणि तत्कालीन तपासी अंमलदार A P I Shri Sambhaji Vadte यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून माननीय न्यायालयाने आरोपीस दोषी ठरवून कलम तीनशे दोन मध्ये जन्मठेपेची शिक्षा आणि पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी शिक्षा सुनावलेली आहे.